कबड्डी स्पर्धा खऱ्या अर्थानं या मातीला, या श्रीवर्धनच्या मातीला गंध आला चंदनाचा आणि आसमंत फुलून गेला आमच्या कबड्डी प्रेक्षकांचा. धन्यवाद.
त्याला त्या ठिकाणी खरोखरच उत्साही प्रेक्षक वर्ग जर कधी पाहिला असेल तर ते श्रीवर्धनचा आहे. आणि या ठिकाणी हे श्रीवर्धनचे कबड्डी रसिक अनेक वर्ष वाट डाय करो या मरो, महत्वपूर्ण चढाई या सामन्याची. या सामन्याचं चित्र पालटते का ते पाहायचं आहे. प्रयत्न करतोय, जोशपूर्ण चढाई, आता गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या ठिकाणी
हो, सुंदर सुंदर, क्या बात है, बहुत बढ़िया.
तो म्हणजेच खरोखरच याच्यावर खूप काही मदार आहे असा हा खेळाडू. या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल. चढाईसाठी जातोय तो म्हणजेच कमलेश रटाटे. त्याच्यासमोर 5चा डिफेन्स आहे आणि तोही एक हलकी अशी चढाई करत माघारी परततोय. त्यामुळे नक्कीच रमेश सेकंड रेड घेऊन आलाय. त्यामुळे नक्कीच आता थोडस कॅल्क्युलेशनवर गेम आहे. हा शक्तीचा गेम असला तरी टाळ्या वाजल्या पाहिजेत. फार महत्वाची चढाई, do or die, करो या मरो. त्यामुळे नक्कीच काय घडतंय, डिफेन्स मजबूत आहे तो म्हणजे या ठिकाणी मसाळा या संघाचा. रमेश रमेश आणि त्याचे सहकारी मैदानामध्ये आपला खेळ साकारताना पाहायला मिळतात. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी काय घडतंय?
हो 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 हो, पाहूया, अतिशय सुंदर धडपड चालू आहे, जोरदार लढत, कारण खरोखर क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणार आहे.
आणि या ठिकाणी खरोखर चांगला प्रयत्न. एक
थर्ड रेड, तिसरी चढाई. हो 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 हो, आणि आता मात्र पाहूया.
एक
12-14, पाहूया.
रमेश याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. पूर्ण म्हणजे या सामन्यावर सुरुवातीपासून पकड मिळवले, शेवटपर्यंत अजूनपर्यंत श्रीवर्धनला लीड मध्ये आणून काही दिलेलं नाहीये. इतकं चांगला खेळ
हो हो हो, सुंदर पकड.
या ठिकाणी सामना आता कुठल्या दिशेने जातोय?
आता मात्र सारे सूत्र हे.